सर्वांना नमस्कार. मित्र हो, दररोजच्या धावपळीमध्ये, म्हणजे आजकाल धावपळ तर खूप वाढत आहे, दगदग वाढत आहे, अशा परिस्थितीमध्ये आपलं मन शांत कसं ठेवलं पाहिजे, समाधानी कसं ठेवलं पाहिजे. दगदग जरी झाली, शारीरिक जरी झाली, तरी पण त्याचा मनावर ताण येणार नाही. मनावर ताण आला नाही तर शरीरातले हार्मोन्स सगळे चांगल्या प्रकारे राहायला मदत होईल. यासाठी आपण 10 घरगुती उपाय, एकदम छोटे छोटे साधे उपाय जे तुम्ही सहज करू शकता, असे 10 उपाय आपण आज पाहणार आहोत. म्हणजे काय होईल की एकाग्रता वाढायला तर मदत होईलच होईल. जे काम करता त्याच्यामध्ये तुमचं पूर्ण लक्ष राहील, ते काम चांगल्या प्रकारे होईल आणि तुम्हाला खऱ्या अर्थानं आयुष्याचा आनंद घेता येईल. म्हणजे यशस्वी व्हायला हा एक चांगला मार्ग मिळेल तुम्हाला. तर याच्यातला सर्वात पहिला जो आहे घरगुती उपाय, तो म्हणजे हातात तुमच्या कुठेही जिथं बसला असाल तिथं दीर्घ श्वास घ्या. म्हणजे श्वास खोल घ्यायचा आहे. एक 4 सेकंद 5 सेकंद श्वास मध्ये घ्या खोल, थोडा वेळ थांबून ठेवा आणि नंतर तो श्वास सोडा. हे अशा प्रकारे जर तुम्ही एक 5-10 वेळेला 2-4 मिनिट जरी असं केलं आणि दिवसातून जमेल तितक्या वेळेला, 4 वेळेला करा, 5 वेळेला करा, कारण तुम्ही हे कुठेही करू शकता आणि आपल्याला 2 मिनिट 4 मिनिट वेळ मिळत नाही असं होत नाही. जिथं वेळ मिळेल त्या ठिकाणी करा, परंतु दीर्घ श्वास घ्यायचं सुरू करा. त्याच्यामुळं काय होतं, दीर्घ श्वासामुळं तुमचं मन शांत व्हायला सुरुवात होते. तणाव जो असतो आलेला माइंडवरचा, तो तणाव निघून जायला सुरुवात होते. तुम्हाला जे टेन्शन आलं असेल ते पण कमी व्हायला सुरुवात होतं. तसंच याच्यानं काय होतं की ऑक्सिजन तुमच्या शरीराला चांगल्या प्रकारे मध्ये जातो. ऑक्सिजनचं कॉन्सन्ट्रेशन, पातळी वाढते रक्तातली, आणि ऑक्सिजन वाढल्यामुळं काय होतं, ते मेंदूकडे गेला वाढलेलं प्रमाण तर मेंदू चांगला तरतरीत आणि टवटवीत फ्रेश उत्साह वाढायला त्याच्यामुळे मदत होते. आणखी काय होतं दुसरं, तुमची रोगप्रतिकार शक्ती, म्हणजे ऑक्सिजन जर वाढला तुमच्या रक्तातला तर रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढत असते. म्हणजे हा पण त्याचा फायदा आहे. फक्त काय करायचं आहे आपल्याला की 4-5 सेकंद श्वास मध्ये घ्यायचा आहे, थोडा वेळ थांबायचा आहे आणि नंतर तो श्वास सोडून द्यायचा आहे. असं एक 10 वेळेला तरी निदान एका वेळेला हे करण्यासाठी किती वेळ लागेल, जास्तीत जास्त 2 मिनिट लागतात. तर हे करून घ्या आणि दिवसभरामध्ये अशा प्रकारच्या सायकल्स एक 4-5 वेळेला केला तरी पण छान, याच्यानं तुमचं मन शांत राहायला चांगल्या प्रकारे फायदा होतो. आता दुसरं जे आहे, आता हा थोडासा अवघड विषय आहे ऐकण्यासाठी की स्क्रीन टाईम कमी करा, म्हणजे मोबाईल पाहायचं कमी करा, TV पाहायचं, लॅपटॉपवरचं काम, कॉम्प्युटर. आता हे कसं करणार? तुम्ही म्हणाला हे तर आता लाईफस्टाईल झाली, प्रोफेशन झाले, कामाचं पण आहे याच्यामध्ये. तर आमचंही म्हणणं तेच आहे की कामाचं वेळेला किंवा ज्याच्यात काहीतरी पर्पज आहे, मुद्दाम होऊन ते करायचंय, अशा वेळेला ते वापरा. परंतु फाजूल उगाचच चला काहीतरी चाळत बसू, काहीतरी शोधत बसू असं नका. काहीतरी ठरवून जर तुम्ही ते पाहू लागलात तर ते चांगलंच आहे. मोबाईल हा अत्यंत चांगला आहे, फक्त त्याचा वापर चांगल्या प्रकारे केला पाहिजे एवढं लक्षात घेतलं पाहिजे आणि पर्पजने केला पाहिजे, उद्देशाने केला पाहिजे. उगीच भरकटल्यासारखं काहीही पाहत राहणं असं करू नका. आता आम्ही स्क्रीन टाईम किंवा मोबाईलचा कमी पहा म्हणल्यानंतर लोक आम्हाला म्हणतात मग तुमचे व्हिडिओ कोण पाहतील? आमचे व्हिडिओ पाहणं हा काही मनोरंजनाचा विषय नाही, हा विषय आरोग्याशी निगडीत आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही जर निरोगी असाल तरच तुमचं आयुष्य, बाकीचे सगळे तुम्ही आयुष्यातले आनंद घेऊ शकता. म्हणून आरोग्य ही पहिली स्टेप आहे. तुम्ही निरोगी असणं, हेल्दी असणं, तंदुरुस्त असणं. म्हणून त्यासाठी आमचे व्हिडिओ तुम्ही आवर्जून पाहिले पाहिजेत. सकाळ पहा, संध्याकाळ पहा, कधीतरी एखादा पाहायचा आहे, त्याला तासन तास वेळ द्यायची गरज नाही. तर अशा प्रकारे हे करा, कारण जर स्क्रीन टाईम तुमचा जास्त वाढू लागला तर त्याच्यामुळं काय होतं की मेंदूचं स्टिम्युलेशन, डोपामिन नावाचं हार्मोन असतं, ते जास्त स्राव व्हायला सुरू होतं. त्याच्यामुळं तात्पुरता तुम्हाला थोडं बरं वाटायला लागतं, पण त्याचा नंतर इफेक्ट नंतर पुन्हा निगेटिव्हमध्ये जातं, नंतर निराशा यायला लागते, फ्रस्ट्रेट झाल्यासारखं होतं माणूस जास्त मोबाईल आणि जास्त हे वापरलं तर. त्याच्यामुळे तसं करू नका. त्याच्यामुळे ताणतणाव जास्त वाढत असतो आणि तुमच्या इमोशन्स, भावना ज्या असतात त्यांचे चढ उतार खूप होत असतात. तर हे नाही झालं पाहिजे, चिंताही नाही वाढली पाहिजे. त्यासाठी तुमचा जो स्क्रीन टाईम आहे हा थोडासा कमी करा. कमी करायचा म्हणजे किती? सकाळी जे तुम्ही पाहत असाल त्यात कुठेतरी एक अर्धा एक तासाचा गॅप द्या. दुपारी पाहत असाल त्यात एक अर्धा एक तासाचा गॅप द्या. सुरुवात तर करा इथून, म्हणजे हा ब्रेक घ्यायचा आहे आपल्याला पाहण्यामध्ये. आणि हे प्रॅक्टिकल जर वापरला तुम्ही आणि खूप चांगला. आणि संध्याकाळी मात्र जेवण केल्यानंतर बहुतेक झोपण्यापूर्वी 1 तास 2 तास मोबाईल पाहू नका, इथं तर चांगला ब्रेक द्या, हे अत्यंत आवश्यक आहे. हे झाली दुसरी घरगुती उपाय. आता तिसरा काय आहे की तुमच्या घरामध्ये एक अशी शांत जागा तयार करा, कोपऱ्यात करा, कुठेतरी एखाद्या खोली करा, खोलीच्या कोपऱ्यात करा, तिथं आरामशीर तुम्हाला बसता आलं पाहिजे. तिथं बाजूला थोड्याशा ग्रीनरी असेल किंवा समजा काही कुंड्या ठेवलेल्या आहेत, खिडकी असेल, हवा मोकळी येत असेल, म्हणजे हिरवं हिरवं काहीतरी झाडं कुंड्या दिसत आहेत किंवा बाहेर ॲक्च्युअली झाडं दिसत आहेत खिडकीमधून, निसर्ग दिसतोय थोडासा, अशा ठिकाणी एक असं डोळे उघडे ठेवून शांत बसा. काहीही विचार, काहीही काम कुठलंही मनात आणू नका, नुसतं बसा, शांत नुसतं बसा. तुम्हाला बघा कसं फ्रेश वाटेल आणि किती ताण डोक्यावरचा कमी होईल.
हे शांत, इथं मेडिटेशन करायचं नाही आपल्याला, इथं ह्याच्याकडे लक्ष द्या त्याच्याकडे असं काही करायचं नाही. फक्त नुसतं रिकामं बसायचंय आणि फक्त कुठल्याही एका विषयावर विचार नाही करायचा, रिकामं बसायचं कोण निवांत. तर हे एक 10 मिनिटाकरताची सवय लावा, त्यानं पण खूप तुमचं ताणतणाव कमी होईल आणि मन शांत राहायला चांगल्या प्रकारे मदत होईल. त्याच्या पुढची जी टीप आहे ती म्हणजे छंद जोपासा. तुम्हाला जे आवडते पण ते चांगल्या दिशेचं असो. <laughs> जे आवडते म्हणजे काहीही आवडते असं नको. जे सर्वांसाठी चांगलं आहे, तुमच्या पण आरोग्याला, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या फॅमिलीसाठी, तुमच्या आयुष्यासाठी चांगलं आहे, अशी गोष्ट तुम्ही निवडा आणि ती गोष्ट चांगल्या प्रकारे तिला कमीत कमी दिवसाचा अर्धा एक तास तरी वेळ देता, ज्याच्यामध्ये तुम्ही तल्लीन होऊन जाता, तुम्हाला वेळा काळाचं भान राहणार नाही, तहान भुकेचं भान राहणार नाही. अशी गोष्ट शोधा जी तुमच्या आयुष्यात आहे. लहानपणापासूनच्या आठवणी काढा. आपल्याला कोणती गोष्ट अशी आवडत होती की ती आपण करायला निघालो की आपल्याला कशाचंच भान राहत नव्हतं, आणि ती गोष्ट म्हणजे तुमची पॅशन असते. अशा ह्याच्यातला छंद चांगला जोपासला आणि हा छंद जर आपल्या प्रोफेशनला जोडता आला, आपल्या जर व्यवहाराशी जोडता आला, त्याच्यातून जर आपल्याला लर्निंग करता आलं, अर्निंग करता आलं, तर हे आणखी चांगलं आहे. म्हणून छंद जोपासला पाहिजे, त्याच्याने चांगल्या प्रकारे विरंगुळा होतो आणि ताणतणाव चांगला होऊन मन शांत राहायला मदत होते. आणखी एक बाब आहे की जसं आपण म्हणतो पहा की झाडं फळांनी जी भरलेली असतात, ही फळांनी बहरलेली झाडांच्या फांद्या खूप खाली वाकलेल्या असतात. म्हणजे काय असते, लीनता असते. आपण काय विनयशीलता म्हणतो आपण. तसं काय करा की ही जी भावना आहे विनयशीलतेची किंवा जाणीव ठेवण्याची, कृतज्ञतेची भावना, हे मनामध्ये येऊ द्या. आणि विशेषतः ही भावना संध्याकाळी झोपण्याच्या पूर्वी, वाटलं तर काही जण ग्रॅटिट्यूड जर्नल करतात, एक डायरी करा, त्याच्यामध्ये 4-5 जणांचे कुणाच तरी पण आभार तुम्ही माना, कुठल्याही गोष्टीचे माना, निर्जीवचे माना, सजीवाचे माना, ब्रह्मांडाचे माना, तुमच्या नातेवाईकाचे माना, कुणाचे पण आभार माना. हे आभार मानणं कसं असते, जेव्हा तुम्ही हे सुरू करता आभार मानायला, ह्याचा अर्थ याच्याबद्दल मी समाधानी आहे, याच्याबद्दल मी आभारी आहे, त्याच्याबद्दल मी असं जेव्हा म्हणता तेव्हा तुमच्या सगळ्या तक्रारी तुम्ही बाजूला टाकून दिलेल्या असतात. आता इथं तुमचं घराणं नसतं काय राहिलेलं. तुम्ही आभार मानताय म्हणजे तुम्ही समाधानी आहात. आपण आभार कधी मानतो, कार्यक्रम संपल्यानंतर आभार जसं मानत असतो, कारण सगळ्यांनी सहकार्य केलेलं असतं. तसं तुमच्या आयुष्याला पण हे सगळेजण सहकार्य करत असतात. तर हे कृतज्ञता डायरी म्हणा किंवा ग्रॅटिट्यूड जर्नल हे थोडंसं सकाळी उठल्याबरोबर थोडा वेळ आणि संध्याकाळी झोपण्यापूर्वी इथं जर वापरला तर यानंतर खूप चांगला परिणाम 24 तास तुमच्या मेंदूवर राहील आणि मन शांत व्हायला मदत होईल. कारण मन शांत होणं कसं आहे, जसं आपण म्हणतो की झाडाची फांदी सोडली तर ती अशी अगोदर हेलकावे घेते आणि नंतर शांत होते.
तसं आपणाला हेलकावे द्यायचे नाहीत मेंदूला. भावनांचे चढ उतार हे त्याचे हेलकावे आहेत आणि विचारांचा जो निश्चितपणा आहे, स्थिरता आहे विचाराची, मन जे तुमचं कंट्रोल आहे बॉडी माइंडवर आणि जे स्थिर आहे त्यानं ती शांत राहत असतं. मग हे करण्याकरता आपल्याला जे योग्य आहे किंवा आपण जे आता सांगत आहोत ते उपाय त्याच्यावर करत राहा, आपोआप मन शांत व्हायला, स्थिर व्हायला मदत होईल. त्याच्यानंतर ज्या गोष्टी तुम्ही दिवसभर करत आहात त्याच्यात नियमितपणा राहू दे. कधीही केली काही केली असं नका करू, थोडाफार मागं वेळ चालेल आणि महत्त्वाच्या गोष्टी टाळू नका. थोडं मागं पुढं झालं तरी ठीक आहे, पण त्याला टाळू नका. म्हणून नियमितपणा पाळा. दुसरी गोष्ट आहे की तुम्ही आहार आणि व्यायाम, आहार चांगल्या प्रकारचा घेतला पाहिजे. कारण आपण काय म्हणतो, जसा आहार तसा विचार आणि जसा विचार तसा आचार. म्हणजे तुमच्याकडून काय व्हावं आयुष्यामध्ये किंवा दररोज काय घडावं हे जर अपेक्षित असेल चांगल्या प्रकारे तर चांगला आहार घेतला पाहिजे. म्हणजे चांगले विचार येतील आणि चांगले विचार आले तरच चांगला आचार तुमच्याकडून, चांगलं आचरण तुमच्या हातातून होऊ शकतं. म्हणून याच्याकडे लक्ष द्या आणि व्यायाम नियमितपणाने थोडा तरी केला पाहिजे. तसंच सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे की आपल्या फॅमिलीतले जे मेंबर्स आहेत, फॅमिली फर्स्ट, त्यांच्यासाठी आवर्जून वेळ द्या, त्यांच्या गप्पा गोष्टीसाठी वेळ द्या. त्यांची किंमत सर्वापेक्षा जास्त आहे. फॅमिली फर्स्ट हे अगोदर घ्या. समाजाची आपल्याला तळमळ असते, काळजी असते, असावी, देशाची सुद्धा असावी, पण आपल्या फॅमिलीपासून सुरुवात केली पाहिजे. कुटुंब हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. फॅमिली मेंबर्सना त्यांची त्यांची महत्त्व दिलं पाहिजे, त्यांच्याशी मिळून मिसळून लागलं पाहिजे, हे पण अत्यंत आवश्यक आहे. मन शांत राहण्याकरता, तुमची मानसिकता चांगल्या प्रकारे राहण्याकरता. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही तुमच्या फॅमिलीसह, कुटुंबासह किंवा काही मुलाबाळासह कुठं थोडं जर घराच्या बाहेर निघता आलं, थोडा वेळ का होईना, आउटडोअर, मग एखाद्या बागेमध्ये जा, कुठेतरी बाहेर जा, रोडवर जा, निसर्गाच्या सानिध्यात जा, कुठल्या नातेवाईकडे जा, कुठेतरी जा, आपण बाहेर आउटडोअर, घराच्या बाहेर थोडा तरी निघण्याचा वेळ घालवा. याच्यातून सुद्धा मनाला खूप चांगल्या प्रकारे मोकळं होतं. वाटलं तर काहीच नाही जमलं तर घरावरच्या गच्चीवर जाऊन बसा, पण थोडा वेळ निघा घराच्या बाहेर. म्हणजे खोलीमध्ये कोंडून घेऊ नका. कोंडून घेतलं घरामध्ये तर मन सुद्धा कोंडल्यासारखं होतं. त्याला लिमिट्स ठेवू नका, मनाला मर्यादा घालू नका. तसंच आपल्या ज्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा असतात त्या पण चांगल्या प्रकारे, जसं पक्षी उडत असतो हवेमध्ये तशा उडायच्या असतील तर तुम्ही मोकळ्या ह्याच्यामध्ये निघालं पाहिजे, हे पण लक्षात घ्या. तर हे जे 10 उपाय आहेत एकदम हे सोपे उपाय आहेत, घरगुती उपाय आहेत. इथं कुठेही कशालाही खर्च लागत नाही.
आणि कुठेही करू शकता तुम्ही, पटपटपट करण्यासारखे आहेत. जर आपलं माइंड म्हणजे आपली जी will power आहे, सगळ्यातली स्ट्रॉंग पॉवर, ही जर चांगली करायची असेल, आपली इच्छाशक्ती, कल्पनाशक्ती हे सगळे जर चांगलं आपल्याला वापरायचं असेल आणि त्याप्रमाणे आयुष्यामध्ये जर एकदम प्रगतीच प्रगती करायची असेल तर आपलं मन आधी शांत, समाधानी, स्थिर ठेवता आलं पाहिजे. ते ठेवण्याकरता हे 10 जे आपण घरगुती उपाय पाहिले, हे उपाय आजपासूनच आपण पाळायला सुरुवात करूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.